ओके, तर आता ही आपली काय आहे? पृथ्वी आहे. काय? पृथ्वी. एकमेव पृथ्वी ही अशी म्हणजे असा ग्रह आहे की इथेच फक्त मनुष्य वस्ती आहे, बाकी कोणत्याही ग्रहावर मनुष्य वस्ती बाकी कोणत्याही ग्रहावर मनुष्य वस्ती फक्त पृथ्वी असा एक ग्रह आहे की जिथे फक्त मनुष्य वस्ती आहे किंवा सजीव सृष्टी आहे.
नाही. नाही.
मनुष्य वस्ती म्हणण्यापेक्षा सजीव सृष्टी कुठे आहे तर ती फक्त पृथ्वीवर आहे. त्यानंतर पुढे हा जो ग्रह आहे पृथ्वी, या ग्रहावर सर्वात जास्त प्रमाण जे आहे ते पाण्याचं आहे. कशाचं आहे? कशाचं प्रमाण आहे? त्याच्यामुळे याला जलग्रह म्हणतात. काय म्हणतात याला? जलग्रह. म्हणजे पृथ्वीवर जवळपास किती टक्के पाणी आहे सांगा बरं?
71.
71% पाणी आहे आणि 29% काय आहे? 71% पाणी आणि 29% जमीन आहे. ओके, आता पुढे बघा, याला जलग्रह किंवा नीलग्रह किंवा निळा ग्रह असं पण म्हणतात. काय म्हणतात याला? जलग्रह किंवा याला निळा ग्रह असं सुद्धा म्हणतात. आणि एकमेव पृथ्वी अशी आहे की जिच्यावर सजीव सृष्टी आहे. बघूया आपण या पृथ्वीच्या संदर्भातली. तर ही वृत्तजाळी या ठिकाणी मी काढली. काय काढली? ते वृत्तजाळी काढलेली आहे. तर या पृथ्वीवर असणाऱ्या या आडव्या ज्या रेषा आहे, काय आहे? आडव्या रेषा, या काल्पनिक आहे. या कशा आहे? काल्पनिक आहे. मानवाने आपल्या स्वतःच्या विकासासाठी आणि पृथ्वीच्या अभ्यासासाठी काय केलेले आहे? या काल्पनिक रेषा पृथ्वीवर केलेल्या आहेत. मग या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात सांगा बरं? आडव्या रेषांना, आडव्या संपूर्ण आडव्या रेषांना काय म्हणतात?
विषुववृत्त.
ओके, अक्षवृत्त. तर तुम्ही आता ही ट्रिक्स कशी लक्षात ठेवली माहिती का? अक्षवृत्त, अ आ लक्षात ठेवायचे. काय लक्षात ठेवायचंय? अ आ. काय ट्रिक्स लक्षात ठेवायची? अ अक्षवृत्त कसे असतात? आडवे. आडव्या रेषांना काय म्हणायचं? अक्षवृत्ते. आडव्या रेषांना काय म्हणायचं? अक्षवृत्ते. म्हणजे अ आ ट्रिक लक्षात ठेवायची, कारण तुम्हाला परीक्षेला जर प्रश्न विचारला की पृथ्वीवरील काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात?
अक्षय.
अक्षवृत्त. अक्षयवृत्त नाही, अक्षवृत्त. काय म्हणतात? अक्षवृत्त. आणि पृथ्वीवरील उभ्या काल्पनिक रेषांना काय म्हणतात? काय म्हणायचं? रेखावृत्त. बघा, कुठे लिहिलं आपण इथे रेखावृत्त? रेखावृत्त लिहिलंय कुठे? ओके, रेखावृत्त. उभ्या रेषांना काय म्हणायचं? रेखावृत्त. याच्यासाठी पुन्हा एक शॉर्टकट ट्रिक तुम्हाला सांगली, उरे. काय लक्षात नाव ठेवायचं? अ आ आणि उरे. अ आ आणि उरे किंवा आ अ उरे. उ म्हणजे काय? उभ्या रेषा. उ म्हणजे काय? उभ्या रेषा. त्याला म्हणतात उभ्या रेषा म्हणजे उभ्या रेखावृत्त आणि आडवे अक्षवृत्त. उभे रेखावृत्त आणि आडवे अक्षवृत्त. लक्षात आलं तुमच्या? मग आता मला सांगा पुन्हा एकदा की पृथ्वीवरील उभ्या काल्पनिक रेषांना काय म्हणतात?
आणि पृथ्वीवरील आडव्या काल्पनिक रेषेला काय म्हणतात? Very good. आता मला सांगा की पृथ्वीच्या मध्यातून, एक्झॅक्ट मध्यातून, पृथ्वीच्या एकदम बरोबर मध्यभागी बघा इथे ही रेषा गेलेली, मग या मधल्या रेषेला काय म्हणतात? काय म्हणता याला? विषुववृत्त म्हणतात. मग आपल्या डोक्यात आपण काय हेच ठेवायचं की पृथ्वीवरील जी आडवी रेषा आहे सर्वात मोठी, जी पृथ्वीचे दोन भाग करते, काय करते ती? पृथ्वीचे दोन भाग करते, तर तिला काय म्हणायचं? विषुववृत्त. तिला काय म्हणायचं? विषुववृत्त. त्यानंतर आता पुढचं, मग या वरच्या भागाला काय म्हणायचं? उत्तर गोलार्ध. काय म्हणायचं? आणि या भागाला काय म्हणायचं? काय म्हणायचं? Very good. वरचा भाग आहे उत्तर गोलार्ध, खालचा भाग आहे दक्षिण गोलार्ध. ओके, आता इथे आपला विषय संपला की आपल्याला याच्यातले दोन भाग कळले. मग आपला भारत देश जो आहे तर तो कोणत्या गोलार्धामध्ये येतो? ओके, उत्तर पूर्व गोलार्धामध्ये येतो. कारण काय की पुन्हा हे जे रेखावृत्त आहे तर या रेखावृत्तामुळे पुन्हा याचे काय झाले? दोन भाग पडले, एक पश्चिम भाग, एक पूर्व भाग. मग आपला भारत देश जो आहे तर तो उत्तर पूर्व गोलार्धामध्ये येतो. कुठे येतो? उत्तर पूर्व गोलार्धामध्ये येतो. मग आता पुन्हा प्रश्न विचारतो मी तुम्हाला की आपला भारत देश कोणत्या गोलार्धामध्ये येतो? उत्तर पूर्व गोलार्ध. आपल्या भारतातून कोणते वृत्त गेले? बघा, हे कर्कवृत्त जे आपण गुलाबी रेषेने दाखवलंय तर हे आपल्या भारतातून कोणतं वृत्त गेलेलं आहे? बघा, आपल्या भारतातून काय गेलेलं आहे? कर्कवृत्त. एकूण 8 राज्यातून, किती राज्यातून जातं ते भारतातल्या? 8 राज्यातून. किती राज्यातून जातं? 8 राज्यातून काय जाते हे जे कर्कवृत्त आहे. मग आता उत्तर भागातलं कर्कवृत्त, दक्षिण भागातलं मकर वृत्त. त्याच्यासाठी शॉर्टकट ट्रिक कोणती सांगितली मी तुम्हाला?
कर्म.
कर्म. कोणती सांगितली? क. कर्माचा क झाला वरच्या भागात म्हणजे उत्तर गोलार्धात, आणि म चा मकर वृत्त हा झाला दक्षिण गोलार्धात. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला काय काय कळलं आज? रेखावृत्त कळलं? कळले रेखावृत्त? ओके. त्यानंतर आपल्याला अक्षवृत्त कळले, विषुववृत्त समजलं, कर्कवृत्त समजलं, मकरवृत्त समजलं. आणि आपली पृथ्वी 23.5 अंशांनी कललेली आहे. किती अंशांनी कललेली आहे? त्यामुळे पृथ्वी कशी आहे बघा, थोडीशी झुकलेली दिसते, याला कललेली म्हणतात. याला काय म्हणतात? 23.5. आता कोणताही आपण सर्कल घेतलं म्हणजे कोणतंही वर्तुळ घेतलं तर ते किती अंशाचं असतं? 360 अंशाचं असतं. किती अंशाचं असतं?
आणि या 360 मध्ये हा 90चा कोन आहे कंप्लीट. किती आहे? 90चा कोन. परंतु हा 90चा कोन जरी असला तरी 23.5 अंशाने ती अशी तिरपी फिरते, म्हणजे 23.5 अंशाने काय झालेली ती कललेली आहे. किती अंशाने कललेली आहे? 23.5 अंशाने कललेली आहे. ओके, हे समजलं असेल तुम्हाला?
हो, समजलं.
ओके, समजलं प्रत्येकाला? मी आता प्रश्न विचारतो. हा, पहिला प्रश्न असा आहे की पृथ्वीवरील उभ्या काल्पनिक रेषांना काय म्हणतात? रेखावृत्त म्हणतात. काय म्हणतात? आता उत्तर त्यांना कॉमन कोणी द्यायचं नाही, वरती बोट करायचा आणि व्हिडिओ तिकडे फिरवायचा, म्हणजे जो उत्तर देईल त्याचा व्हिडिओ घ्यायचा आहे. ओके, दुसरा प्रश्न, कॉमन कोणीच द्यायचं नाही. दुसरा प्रश्न असा आहे की पृथ्वीवरील आडव्या काल्पनिक रेषांना काय म्हणतात? इकडे मुलांकडे फिरव पहिल्यांदा. हा, चला, कोण सांगतंय पृथ्वीवरील? हा, तू बरं. अक्षवृत्त बरोबर आहे का? व्हेरी गुड, जोरदार टाळ्या वाजवा त्यासाठी. अक्षवृत्त. त्याच्यानंतर पुढे बघा, आता हा प्रश्न मुलींसाठी आहे की पृथ्वीच्या मध्यातून ही जी रेषा दिसते की नाही तुम्हाला, जिने पृथ्वीचे दोन भाग केले, किती भाग केले? दोन भाग. मग ह्या आडव्या रेषेला काय म्हणतात? पृथ्वीची जी मेन मधली जिने, हा येस शिंदे, विषुववृत्त. व्हेरी गुड, जोरदार टाळ्या वाजवायचं आहे. विषुववृत्त काय म्हणायचं? विषुववृत्त. Very good. आता पुढचा प्रश्न, पृथ्वी ही आपली पूर्णपणे गोल जरी असली तरी ती दोन्ही बाजूने अशी दाबलेली आहे, दोन्ही बाजूने दाबलेली आहे, म्हणजे मोसंबी सारखा तिचा आकार झालाय. कसा आकार तिचा? मोसंबी सारखा. मग त्या आकाराला काय म्हणतात माहितीये का? येस,
जिवाऊड.
जिओइड. काय म्हणतात? जिओइड. काय म्हणतात? जिओइड म्हणतात. काय म्हणायचं? जिओइड. काय म्हणायचं? Very good. आता पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की आपली जी पृथ्वी आहे तर ती किती अंशाने कललेली आहे? येस, बोलू नका. हा, येस, 23.5 अंशाने. व्हेरी गुड, जोरदार टाळ्या वाजवायचं. 23.5 अंशाने पृथ्वी काय झालेली आहे? कललेली आहे. ओके नाही? 23.5 अंशाने कललेली आहे. ओके, आता पुढचा प्रश्न की या पृथ्वीच्या उत्तर गोलार्धामधून कोणते वृत्त जाते? हा येस, तिकडे त्या बाजूला कर्कवृत्त जाते. व्हेरी गुड. काय जाते? कर्कवृत्त. आणि पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धातून काय जाते मुलांमधून? येस,
मकरवृत्त.
मकर वृत्त जाते. व्हेरी गुड. काय जाते? मकर वृत्त. पृथ्वीच्या उत्तर गोलार्धामधून कर्कवृत्त जाते आणि पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धामधून मकर वृत्त जाते. यासाठी शॉर्टकट ट्रिक्स मी तुम्हाला सांगितली. कर्म, काय लक्षात ठेवायचं?
कर्मचा क वरच्या बाजूला, मग खालच्या बाजूला. ओके नाही? उत्तर गोलार्धामध्ये कर्कवृत्त, दक्षिण गोलार्धामध्ये मकरवृत्त झालं. आता पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की पृथ्वीच्या या वरच्या टोकाला म्हणजे उत्तरच्या या टोकाला काय म्हणतात? उत्तर ध्रुव. काय म्हणतात? आणि या दक्षिण टोकाला काय म्हणतात?
गृह.
दक्षिण ध्रुव. Okay, very good. आता या पृथ्वीवर हे सर्व जे निळं दिसते तुम्हाला, काय आहे हे सर्व?
पाणी.
म्हणजे समुद्राने व्यापलेला भाग आहे हा पूर्ण. समुद्राने, महासागराने व्यापलेला भाग आहे. काय आहे हा? महासागराने व्यापलेला भाग आहे. मग आता मला सांगा की पृथ्वीवर हे सगळं पाणी दिसतं म्हणजे त्याला कोणता ग्रह म्हणतात? निळा ग्रह म्हणतात. कारण अवकाशातून पाहिल्यानंतर पृथ्वी निळ्या रंगाची दिसते. कारण पृथ्वीवर किती टक्के पाणी आहे? किती टक्के? आणि जमीन किती म्हणजे खंड किती? हा, भूभाग किती आहे? 29. Very good. म्हणजे अशा प्रकारे पृथ्वीवर पाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि म्हणून त्याला जलग्रह म्हणतात. काय म्हणतात त्याला?
जलग्रह.
किंवा निळा ग्रह सुद्धा म्हणतात. अवकाशातून पाहिल्यावर हा जो ग्रह आहे तर कसा दिसतो? निळा दिसतो. कसा दिसतो? निळा. मग या पृथ्वीवर किती समुद्र आहे किंवा किती महासागर तुम्हाला माहिती आहे का? पाठीमागे, पाठीमागे. हा, किती आहे? Very good. किती आहे? जोरदार टाळ्या वाजवायच्या. 5 महासागर आहे. किती आहे? 5 महासागर आहे. मग सगळ्यात मोठा महासागर कोणता आहे? Yes, very good. Yes, Pacific महासागर. Very good. कोणता आहे सगळ्यात मोठा?
पॅसिफिक.
मग आता मला सांगा की आपल्या भारताच्या दक्षिणेला जो महासागर आहे त्याचं नाव काय? आपल्या भारताच्या दक्षिणेला महासागर आहे बघा, हिंदी महासागर. Very good. कोणता आहे? हिंदी महासागर. हिंदी महासागर. दक्षिणेला कोणता आहे? हिंदी महासागर. आणि एकमेव असा महासागर आहे की ज्याला आपल्या देशावरून नाव दिलेलं आहे. आपल्या देशाला हिंदुस्थान म्हणतात आणि हिंदुस्थानवरून याला काय म्हटलं गेलं? हिंदी महासागर. काय म्हणतात याला? हिंदी महासागर. हा बघा, हा भारताच्या खाली दक्षिणेला काय आहे? हा इथून हिंदी महासागर. भारताच्या इथे पश्चिमेला कोणता आहे? अरबी समुद्र.
आर्मी समुद्र.
अरबी समुद्र काय आहे? अरबी समुद्र. अरबी काय लक्षात ठेवायचं?
अरबी.
समुद्र. आणि भारताच्या पूर्वेला बंगालचा उपसागर आहे. बंगालचा उपसागर काय आहे भारताच्या पूर्वेला?
चा उपसागर.
बंगालचा उपसागर.
बंगालचा उपसागर.
बघा इकडे पश्चिमेला काय आहे?
अरबी.
अरबी समुद्र.
अरबी.
पूर्वेला काय आहे?
दक्षिण.
बंगालचा उपसागर. दक्षिणेला हिंदी महासागर.
सागर.
आणि हे तीनही एकत्र येतात इथे भारताच्या कन्याकुमारीच्या शेवटच्या पॉइंटला. शेवटचं टोक कोणतं इथे येते? कन्याकुमारी.
कुमारी.
ऍक्च्युअली शेवटचं पॉइंट आहे इंदिरा बेट किंवा बॅरन बेट. इंदिरा पॉइंट किंवा बॅरन बेट.
भारताचं सगळ्यात दक्षिणेकडचं टोक कोणतं आहे? इथे बॅरन बेट किंवा त्याला म्हणतात, काय म्हणतात त्याला? इंदिरा पॉइंट. आणि हे इथे जे आहे, तर हे बेट आहे इथे. चला ते जाऊ द्या, पण इथे लक्षात ठेवायचंय की यांचा त्रिवेणी संगम कुठे होतो? कन्याकुमारीला. म्हणजे अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर या तिघांचा काय होतो इथे? संगम होतो. याला त्रिवेणी संगम म्हणतात. तो कुठे होतो? कन्याकुमारी या ठिकाणी. ओके, कसं वाटलं आजचा व्हिडिओ आपल्याला? तो सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
करवंद.